नमस्कार श्रोते हो, आपली सर्वांची श्रवणभक्ती सुरू आहे. आपण उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण लेखक डॉक्टर वि. रा. आपटे यांच्या पुस्तकाचे अभिवाचन करत आहोत. आज ह्या प्रवासात आपण पुढच्या रुचेकडे वळूया. अंधंतमः प्रविशन्ति ये अविद्याम् उपासते ततो भूय इव ते तमः ये विद्यायां रताः. अर्थ असा आहे, जे लोक अविद्येची उपासना करतात ते अंधकारात प्रवेश करतात, पण जे खरोखर विद्याच केवळ मानतात व त्याप्रमाणे वागतात ते अधिक घोर अंधारात जातात. आपण पहिल्याने विद्या व अविद्या यांचे अर्थ समजून घेऊ, म्हणजे आपला गोंधळ न होता स्पष्ट व सत्य अर्थ त्यातून निघेल. ईश वा ब्रह्म याचे ज्ञान उपासना मार्ग, भक्ती मार्ग तसेच आत्मतत्व जाणून घेणे, जीवन, मृत्यू, परलोक या संबंधीचे जे ज्ञान जेथून मिळते ते ते सारे विद्या या भागातले समजावे. व याशिवाय ऐहिक भौतिक ज्ञान जे आज विज्ञान म्हटले जाते, पदार्थ विज्ञान, रसायन, गणित, भूमिती, वास्तुशास्त्र, नगररचनाशास्त्र, आरोग्यशास्त्र, खगोल, भूगोल, भूगर्भशास्त्र, गर्भशास्त्र, प्रसूतीशास्त्र, कुटुंब नियोजनशास्त्र, वस्तुज्ञान, धातुज्ञान, संगीत, चित्रकला आदी कला या सर्व ज्ञानशाखा अविद्या या सदरात मोडतात. जे अविद्येचेच उपासक आहेत ते ब्रह्मज्ञानास पारखे होतात, म्हणून अंधकारात जातात असे म्हटले आहे. ते विद्येची उपेक्षा करतात, त्यामुळे त्यांना अंधत्व येते. विद्येच्या प्रकाशात ते नसतात, हे योग्य नव्हे. अलीकडील शास्त्रज्ञ विज्ञानवादी अध्यात्माचेही सखोल ज्ञान म्हणजे विद्या मिळवू इच्छितात, त्यामुळे दोन्ही विद्ये अविद्येचा अभ्यास करणे चांगले. तसेच अनेक संत महंतांपासून ऋषीमुनींपर्यंत काही केवळ विद्येच्याच मार्गाने वाटचाल करतात. उपासना, जप, तप आचरतात आणि अविद्येच्या मार्गाची उपेक्षा करतात. त्यामुळे त्यांचे जीवन शेवटी कष्टमय होते व अविद्येची त्यांनी उपेक्षा थांबवून जर सम्यक दृष्टिकोन दोन्ही मार्गावर ठेवला तर अंत्यजीवन सुसह्य होते. भारताला शेकडो वर्षे पारतंत्र्यात काढावी लागली, कारण भारतातील जनतेने विद्येचा मार्ग धरला. त्यामुळे या घोर पारतंत्र्याच्या अंधारात रखडावे लागले. आणि इतिहास असे सांगतो की ज्या ज्या वेळी भारताने अविद्येचा पण धरून मार्ग चोखाळला त्यावेळी शत्रूंचे निर्दालन झाले. रामदासांनी सम्यक मार्गदर्शन केले. संत रामदास सांगतात, धटाशी पाहिजे धट, उद्धटाशी उद्धट, खटनटाशी खटनट. अशानेच आपले गेलेले स्वातंत्र्य मिळवले. त्यांनी प्रापंचिकांसाठी व अभ्यासकांसाठी रोकडे ज्ञान सांगितले व तसे मार्गदर्शन केले. संत रामदास म्हणतात, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. नीट नेटका प्रपंच आधी करावा असे सांगणारा हा संत विद्या व अविद्या या ज्ञानाची सामाजिक मूल्ये जाणत होता. हाच संत सांगू शकत होता की घर कसे बांधावे, मजुरी कशी केव्हा द्यावी, काटकसर कशी करावी, याचे नेटके वर्णन दासबोधात आढळते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी शस्त्र महत्त्व, एक विचारे भारलेल्या संघटना कशा उभाराव्यात हे रामदासांनी प्रत्यक्ष व्यवहार करून समाजाला शिकवले. अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली. अविद्येनेच विद्येचे संरक्षण करण्यास शिकवले. रामदैवत हे अन्यायाविरुद्ध लढणारे शस्त्र अस्त्र मंत्रांनी युक्त धनुर्बाण, गदा, त्रिशूल आदी शस्त्रांना धारण करणारे. स्वातंत्र्य लक्ष्मी झाशीची राणी शस्त्राची उपासक म्हणून थोर. तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय म्हणून गीता सांगणारे भगवान श्रीकृष्ण. त्याचप्रमाणे महालक्ष्मीचे रूपच आदिशक्ती स्वरूप दुर्गा, अनेक राक्षसांचा संहार करणारी देवता. भारतात हे आमचे देव पहा, त्यांची युद्धे पहा, त्याग पहा, स्वातंत्र्य लालसा पहा, युद्धतंत्र पहा. हे सारे अविद्याज्ञान विद्येचे संरक्षण करणारे होय. स्वातंत्र्य युद्धातील झाशीचे लढाऊ दर्शन राणी लक्ष्मीबाईने स्वातंत्र्याकरता दिलेली आत्माहुती स्त्रीवर्गास पुढील अनेक पिढ्या स्फूर्तिदायी झाल्याशिवाय राहणार नाही.
श्रीमंत सकल गुण अहिल्याबाई होळकर यांनी नद्यांना घाट बांधले, श्रमिकांसाठी रस्त्यावर दुतर्फा झाडे लावली, पाणीगृहे ठिकठिकाणी बांधली, थांबे उतारे कट्टे केले, मंदिरे बांधली, देव स्थापिले, कूप तलाव बांधले, यात्रेकरूंसाठी वसतिगृहे अन्नछत्रे निर्मिली, आपली संपत्ती समाजकारणी केली. हेही अविद्येचे विद्येसाठी कार्य होय. बहुजनहिताय बहुजन सुखाय. श्रीमद ज्ञानदेवांचे पसायदानांचे कार्य अहिल्याबाईंनी केले. यावरून हे निश्चित झाले की अविद्या अगर विद्या हे दोन्ही मार्ग ईशाचेच होत. परस्पर अभ्यासानेच समाजातील स्वातंत्र्याचे रक्षण होते. सामान्य माणसाचे आयुष्य वाढते नव्हे तर ते सुखाचे होते. समाजधारणेसाठी या दोन्ही मार्गांची आवश्यकता आहे. त्यातच समाज कल्याण आहे. यातील एकाच मार्गाने जाऊ म्हटले तर अंधारात चाचपडावे लागेल. या ऋचा मंत्राने समाजास सावध करून चांगले प्रबोधन केले आहे. अन्यदेवाहुर्विद्यया अन्यदाहुर्विद्यया इति शुश्रुम धीराणां येनस्तद्विचचक्षिरे. या ऋचा मंत्राचा अर्थ असा, विद्येचे फळ वेगळे व अविद्या मार्गातील कर्माचे फल वेगळे असे अन्य विद्वान म्हणतात. यासंबंधी त्यांनी अभ्यासपूर्वक तसे स्पष्टीकरण केले आहे, हे आम्ही ऐकले. ब्रह्मज्ञान मार्ग म्हणजे विद्यामार्ग आचरला तर देवलोक या स्वरूपात त्याचे फल मिळते आणि अविद्या मार्गातील कर्मामुळे पितृलोकाची प्राप्ती होऊन तसे फळ मिळते असे विद्वान म्हणतात. ही फळे वेगवेगळी असून जसे कर्म तसे फल असा सिद्धांत आहे. स्वामी स्वरूपानंद संजीवन गाथा या अभंग गीतेतील खालील ओळीत म्हणतात, कर्म तैसे फळ लाभले केवळ, आणि का ते बोल लावू नये, पेरोनिया साळी गव्हाचे पीक, घ्यावया निशंक धावू नये. गीतेने कर्मफलाचा सिद्धांत विकसित केला. अर्थ स्पष्ट आहे. कर्म हे विद्येचे असू दे वा अविद्येचे असू दे, ज्ञात्यांनी पंडितांनी त्याचा उलगडा केला आहे. पण गीतेत कर्मफलाचा हा सिद्धांत आणखी विकसित केला गेला आहे. कर्म कोणतेही असो, पण आसक्ती विरहित कर्म केल्यावर त्याचे फळही निशंकपणे भोगणे सोपे जाते. फलाशा नसली म्हणजे शुद्ध अंतःकरणाने केलेल्या कर्माचे फळही भोगणे भाग पडले तरी सुखकारक होते. त्यातून दुःख निर्मिती होत नाही.
वरील ऋचा मंत्र रचयिता अनेक विद्वान अनुभवी यांचेकडे गेला, त्यांची मतेही त्यांनी स्पष्टपणे दिली व ती मते अभ्यासपूर्वक असल्याने आपले विद्यार्थीगण व आपण वाचक यांचे समोर त्यांनी मांडली. जसे फळ पाहिजे तसे पेरावे लागते, याचा अर्थ जसे फळ हवे तसा विद्येचा वा अविद्येचा मार्ग धरावा. कारण मार्ग भिन्न, फळे भिन्न. शाश्वत फळ पाहिजे तर शाश्वत ज्ञानाचा वा विद्येचा मार्ग अनुसरावा अथवा अविद्येच्या मार्गाने अशाश्वत तेवढ्या वेळेपुरते फळ मिळते ते मान्य करावे. भौतिक उत्कर्ष हवा असेल तर भौतिक मार्ग चोखाळावा. ज्ञान मार्गाने मोक्षद्वार खुले होते, सायुज्यता मिळते, साक्षात्कार होतो, रिद्धिसिद्धी प्राप्त होतात, ही फळे मिळतात. मार्ग निवडावयाचे आणि त्यामुळे फळे भोगण्याचे स्वातंत्र्य प्रत्येक जीवाला आहे. त्यासंबंधीचे बोल तो कुणा अन्याला लावू शकत नाही. विद्या अविद्या मार्गांचा विचार करून त्याप्रमाणे फळ मिळणार हे ध्यानी घेऊन तसे प्रयत्न प्रत्येकाने केले पाहिजेत. सामान्य माणसांचा विचार केला तर संमिश्र फळ देणारे कर्म जे असेल त्याचाच विचार त्याने करावा. स्वतःच्या देहासाठी, आध्यात्मिक उन्नतीसाठी, कुटुंबासाठी, देशासाठी, धर्मासाठी, ज्ञानासाठी, समष्टीसाठी वेगवेगळ्या परिस्थितीत विचारपूर्वक मार्ग आचरावयास हवेत. मग योग्य ते फळ म्हणजे परिणाम गणिताने उत्तर येते तसा मिळतो व तो सुखाचा होतो. महात्मा गांधींनी करेंगे या मरेंगे हा अविद्येचाच मार्ग सांगितला. पारतंत्र्याच्या काळात हातात शस्त्र नसताना केवळ मनोबलाचा वापर करून सत्याग्रहाचा विचार भारतीयांच्या पुढे महात्मा गांधींनी मांडला. पुरेसा त्याग स्वतः केला व जनतेला तो मार्ग अनुसरावा लागला. आत्माहुती देणे भाग पडले, पण जगात या मार्गाचा त्याच्या फलाचा गौरव झाला. जनतेचे मन स्वातंत्र्य प्रेमाने भारून गेले, जागृती झाली. त्यातून हजारो तरुण तरुणी कर्तृत्वासाठी बाहेर पडले. पुन्हा वेळ आली त्यावेळी करेंगे या मरेंगे असा सल्ला महात्मा गांधींनी दिला. कमीत कमी हिंसा ही अहिंसाच होय या दोन विचारात दोन मार्ग आहेत.
फळे भिन्न आहेत. हेतू मात्र स्वातंत्र्य मिळवण्याचा. विद्या व अविद्या या दोन्ही मार्गांचा उपयोग स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकरांनी मांडला. त्या दृष्टीने दोन्ही राष्ट्रप्रेरणा देणारे नेते ठरले. जशी वेळ तसा मार्ग हाच याचा अर्थ आहे. छत्रपती शिवाजीला प्रेरणा देणारे संत समर्थ रामदास हे विद्या व अविद्या या मार्गावरील कर्मांचा समर्थ वापर करणारे होते. एका हातात दासबोध व एका हातात कुबडी शस्त्र असलेली असा दुहेरी मार्ग ते कालानुसार निवडीत. ब्रह्मज्ञान सांगणारा हा समर्थ संत शस्त्रधारी असावा व जपमाळधारी असावा हे सारे आदर्श होय. अष्टभुजा देवी महिषासुरमर्दिनी सात हातात त्रिशूल, चक्र, शंख, गदा, धनुर्बाण, तलवार, परशु व एक पद्मपुष्प असे युद्धोत्सुक स्वरूप. पद्मपुष्पांनी कोमलभाव, रुजुता, मातृत्वभाव प्रकट करते. ती देवी व्याघ्रारूढ असूनही कमल कोमलभावी आहे. यातच दोन्ही मार्ग विद्या व अविद्येचे ती भक्तांना शिकवते. ह्यातून सामान्यांनी काय करावे, कोणता मार्ग केव्हा निवडावा, ज्ञान कसे मिळवावे याचाच आदर्श मिळतो. ओम शांती शांती शांती.